काय करताय का मायली की दोघी जण?
अंड्याच्या पोळ्या करतोय.
एवढी बारकी किती एका अंडी तर आहे का?
वा, एका अंड्याची एवढी होत असते काय?
मग रात्रीपासून विचार करतोय कोण काय आणलं काय पिशवीत बघतो तर काय नाव सुद्धा काढायला तयार नाही. आणि इथं आणती मोठेपणा अजून.
हा, माहित नाही का खावा खायचं?
अगं कधी एकदा सहा महिन्यात एकदा येतोय तरी जावायची काय फिकीर नाही.
हा होय, माहित नसल्याने करायचं का खाल्ली
बोलती तू वडणार की सारा आहे बापा.
मग?
राहू दे बाई, खा तू चल मला ग.
मग आता अंड्याच्या पोळ्या खावा पुन्हा.
अगं एका घासात राह का दाडात बसेल ती एकाच.
अहो पुन्हा मग आणा डबा.
कशी आहे उठून चालली बघ लगेच गेली घरात लगे आहे तुझी.
आज मंगळवार आहे, पुन्हा आणायचं जरा कापून होऊ द्या. एवढं सकाळ सकाळ असतं काय तिथं बोकडाचं मटण?
आता अकरा वाजले की
होय, अकरा वाजले.
तेवढंच आणाय टरपाल फोडाय टाकायचे खान चल निघाला आणि पुन्हा सांगायचं घरी गेली ती आई बाप्पा इथं काय खाऊ घातलं नाही सांगायचं काय.
हम्म. माहित नाही का कवा खायचं लागला लगी बोलायला टुमणं मारायला.
कशी ग किती मोठेपणा करशील, किती मोठेपणा करशील.
हा
हा
नरड्याला तर खाताय हातावर उघड कोपरा पतोर.
मी काय लाज आहे का तुला?
काय लाज आहे का मला?
कौतुक सांगा लागली.
हम्म
त्याला जरा टाक जरा ते काहीतरी मसा बिसाला तेवढं तर कर.
टाकलंय ही काय दिसत नाही
आणलं लगे आहे ना ताट तिकडून खा.
जावायला खायला नाही का
तुळशीकडे गेली अगं मला वाटलं का अजून
आणलं की ताट वाढून देते जावायला. जरा गरम गरम खावा नरड्यात कुचा खातोच.
खातोच. बघ हसू किती येतं आईला कौतुक लिकीच.
मग
बोलाय काय तर जरा
काय बोला जावाय काय बोलू देत नाही म्हणलं काय बोलाव तिनं मग कुच कुच आता मी हाय आता चार अंड्याची मला स्पेशल करणार आहे.
काय बोललो बघ हळूहळू काढ. आता कर तुझ्यासाठी स्पेशल मायलेकीसाठी. खावा मायलेकी दोघी जण.
हा
अहो सांगा लेकाला नाही काय तर कालच्या तरच तुम्ही काय तर आणतील म्हणून.
काय नाही माहित नाही का मला खायचं कवा?
काय लागा नो कसं बघताय माझ्याकड.
कोपरा पत्र वगळू येते ते वर वर पण खाताय.
कधी कधी आलो ग? गेल्या वर्षी आलेलं त्याच्यावर आता आलोय.
आणि लेग पीस घेऊन या मग लेग पीस खा वाटतो ह्यांना.
आणा म्हणल्यावर आणायचं का? आणाच म्हणायचं का नुसतं?
मग आणली की काय जरा दम बिम आहे का नाही?
हो आणताय का? जाऊ मी माझ्या माझ्या घरला सबळून घ्या लेकीला ठेवा आठवडा भरून खाऊ घाला मी गेल्यावर. जरा स्व कौतिक नाही जावायचं.
तुम्हीच राहा.
मी राहावा म्हणायचं आणि पुन्हा दोन चार दिवसांनी आणायचं. मग आठवड्याची एकदाच खाऊ घाला आणि जावा म्हणायचं पुन्हा एकदाच. अहो बाकीचे किती जावायची किती आई असते आणि तुमच्या घरी बघा एक अंड्याची पोळी खाऊ घाला लागलाय तुम्ही.
आमच्या गरीबीतनं मिळतंय तसं घालतोय म्हणा म्हण ग
एक एकाचं बघा जर जावायचं नशीब किती मोठं आणि तुमचं बी बघा
म्हण आमच्या गरीबीतनं कसं होतं आमच्या गरीबात कसं असं तसं असं
नशीबच माझं फुटकर देवा सासरवड्या अशी गरीब मिळाली.
असं त्या गरीबात मिळतंय चांगलं खायला.